Good morning everyone, welcome back to new vlog. तर आम्ही सकाळी उठलो होतो, म्हणजे लवकर झालं सगळं आवरून, घरातलं जेवण वगैरे झालं आहे. तर माझं ऑफिस पण चालू आहे, तुम्हाला माहीतच असेल. तर मला काही हार्डवेअर माझे बाकी होते ऑफिसमधून कलेक्ट करायचे, म्हणजे PC वगैरे ऑफिसवाल्यांनी दिला होता घरी आणून, बट हेडसेट्स आणि कंट्रोलर राहिलं होतं. मी गेम टेस्टिंग करते, तर ते आणण्यासाठी म्हणजे कलेक्ट करायसाठी मी ऑफिसला चालले आता. इथे विहानला पण आंघोळ घालून मस्त असं रेडी केलं आणि मीही रेडी झाले. आता वाजलेत 10, 10:30 वाजलेत. तर आम्ही आता ऑफिसला निघालो आहे. हार्डवेअर कलेक्ट करून लगेच 2 तासात रिटर्न येणार आहे, कारण की आम्ही रावेतला राहतो आणि माझं जे ऑफिस आहे ते कल्याणी नगरला आहे, त्यामुळं ट्रॅव्हलिंगमध्ये 2-3 तास जाणार आहेत. मग आता आम्ही निघतोय तिकडे. आणि हे इकडे गाडी क्लीन करतात ते तुम्हाला तर माहीत असेल, आम्ही ट्रिपला गेलो होतो, त्यामुळे गाडी एवढी घाण झाली होती आणि ते वॉश सेंटरला न्यायला पण टाईम नाही आहे. आणि आता अर्जंटमध्ये ऑफिसला जायचं आहे म्हटल्यावरती हे गाडी क्लीन करून घेतात ते लवकर. जाता जाता पेट्रोल टाकून चाललो होतो आणि विहान इथे बघतोय बाहेर काय काय दिसतंय नवीन त्याला. विहान, तुला आत्ताच लागलं ना डोक्याला? बघू इकडे बघ, कुठे लागला? घरातले ॲपल पण संपले होते. म्हटलं तिकडे आता दिसले तर ॲपल, तर ॲपल पण घेऊन जावं जातानाच, आणि येताना त्या साईडने येणार मग ते ॲपल भेटणार नाही. हा नेहमीचा गाडीवाला आहे ज्याच्याकडून आम्ही ॲपल घेतो, म्हणजे तो बरोबर रेटने पण देतो आणि जरा ॲपल पण खूप फ्रेश आणि चांगले असतात, म्हणून मी तिकडे ॲपल घ्यायला गेले. तर तुम्हाला तर माहिती आहे सिटीमध्ये किती फ्रुट्स वगैरे महाग भेटतात. हे भाव करतात ते ॲपलचे. मस्तपैकी असे मोठे मोठे ॲपल आहेत. घरून येताना असं ऑरेंज आणि ॲपल कट करून घेऊन आलो होतो डब्यामध्ये. म्हटलं जाता येता म्हणजे खायला भूक वगैरे लागली तर खाता येईल म्हणून असं कट करून घेऊन आले होते. आणि विहानला पण इथं डॅडी सोबत खाली उतरायचं म्हणून रडतोय सारखा. विंडो ओपन करायला मागतो सारखा, विंडो ओपन कर मम्मा, मला पण जाऊ दे डॅडी सोबत. बघतोय डॅडी कुठे गेले, कुठे डॅडी, कुठे डॅडी, कुठे डॅडी, कुठे डॅडी.
माझं ऑफिस इथे आहे, सेरेब्रम IT पार्कमध्ये, B3 बिल्डिंगला माझं ऑफिस आहे. हे माझं ऑफिस आहे. ऑफिसमधला काही मी फारसा ब्लॉग रेकॉर्ड नाही करू शकले, पण पुन्हा कधी गेले तर नक्की तुम्हाला दाखवेल.
आम्ही आता खडकीमध्ये आहे, चाललोय रिटर्न.
ऑफिसमधून हेडसेट आणि कंट्रोलर कलेक्ट केलाय. मी तुम्हाला दाखवलाच होता की मी ते कलेक्ट केलाय. आता चालले रिटर्न जाऊन परत ऑफिस जॉईन करायचं आणखी. सॉन्ग लावा हो. मी आणि विहान इथे बॅक सीट वर मग असं मस्तपैकी बसून एन्जॉय करतोय. तर विहानला खूप मोठा स्पेस लागतो खेळायसाठी, म्हणून आम्ही फ्रंट सीटला बसतच नाही कधी, हो ना. इथे विहान मी कनेक्ट केलेल्या हेडफोन सोबत खेळत बसलाय. विहान, मम्माच्या ऑफिसचं आहे ते. वियो, तुझे नाहीये ते चिमणी. आणि विहान, काय बोलतोय तू? अरे विहान वाजवतो बॉक्स. विहानला माझं ऑफिसच बघायला भेटलं नाही ना. विहान, तू खालीच थांबला होता. हा एक्सबॉक्स कंट्रोलर आहे. तुम्ही म्हणत असाल मी गेम टेस्ट करते. मी गेम म्हणजे एक्सबॉक्सवर खेळले, त्याच्यानंतर PS5 वगैरे यूज केला. तुम्हाला वाटत असेल मला गेमिंगची खूप आवड वगैरे आहे, पण असं काही नाही ॲक्च्युअलमध्ये. मी जेव्हा 2021मध्ये ऑफिस जॉईन केलं, म्हणजे फर्स्ट टाइम इंटरव्ह्यू दिला, कोरोना होता तेव्हा फर्स्टच इंटरव्ह्यू होता आणि फर्स्ट इंटरव्ह्यू माझा क्रॅक झाला. मग मी लगेच इथे जॉईन करून दिलं. मला काही फारशी गेमिंगची वगैरे अशी काही आवड नाही आहे. जॉईन केलं आणि त्याच्यानंतर तेच मी कंटिन्यू केलं. दुसरीकडे काही जॉब वगैरे सर्च केलाच नाही. त्याच्यानंतर मग विहान झाला, म्हणजे ते मॅटर्निटी, then Vihaan, मग याच्यामध्ये मला जॉब काही चेंज करायला भेटलाच नाही. आणि थोडासा तो जॉब म्हणजे हा जॉब माझा थोडा रिलॅक्समध्ये होता, म्हणून मी तोच कंटिन्यू केला. मग त्यामुळे गेमची आवड नसली तरी बऱ्यापैकी मला असं गेमचं नॉलेज आहे. ए मम्मा आणि Vihaan pink pink, same to same. काय झालं विहानला? कधी एकदा गाडीमधून उतरेल असं झालं. काय हवंय तुला विहान? वॉच हवाय का? मी नाही देऊ शकत काढून, तू तोडून टाकणार मम्माच वॉच.
तू है तो फिर मुझे क्या चाहिए. हा, आम्ही आता चाललो आहे कोहिनूर सफायर 3कडे, म्हणजे जिथे आम्ही आमचं घर घेतलेलं आहे, बुक केलं होतं. ही पुढे तुम्हाला जी बिल्डिंग दिसते मोठी, ही नाही, याच्या पुढे आहे. ते आहे कोहिनूर सफायर 3, जिथे आम्ही 2 वर्षापूर्वी फ्लॅट बुक केला आहे. तो आणखी काही भेटला नाहीये का, म्हणजे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणखी तिथलं. तर म्हटलं खूप दिवस झालं बघितलं नाहीये, म्हटलं बघून तरी यावं कन्स्ट्रक्शन कुठंपर्यंत झालंय, किती बाकी आहे ते. आणि हे आम्हाला जाता जाताच पडतं, म्हणजे आम्ही आता जिथे राहतो तिकडे जातानाच आम्हाला हे घर लागतं. तर म्हटलं चला बघून जावं जाताना, थोडासा टाइम पण आहे, आता ऑफिसलाही ब्रेक झालाय, म्हटलं जाता जाता बघून जावं की किती त्याचं कन्स्ट्रक्शन कम्प्लीट झालंय. विहान फर्स्ट टाइमच बघतोय ना? विहान कुठे आलं? आपलं घर बघायला आलोय आपण. तू पाहिलं नाही ना अजून? हो, कलर चालू आहे. ही जी तुम्हाला मोठी बिल्डिंग दिसतीये ते आहे कोहिनूर सफायर 3. याच्यामध्ये सी विंगला आमचा फ्लॅट आहे. आता कधी भेटणार काय माहिती नाही. या म्हणजे वर्षी देणार होते पोझिशन, बट ते पोस्टपोन झाले, आता नेक्स्ट इयर देतो बोलले. तर बघू आता कधी भेटते. आणि हे त्याचं एंट्री गेट आहे आणि याच्या समोर कोहिनूर सफायर 1 आहे. सफायर 2 मेन रोडला आहे, जिथून आपण आत एंट्री केली. आणि हे आहे कोहिनूर सफायर 3. आपल्याला एंट्री नाही का देणार आतमध्ये? आणि इकडे मिलेनियम पॅसिफिक आहे. इथे आम्ही फ्लॅट पाहिला होता, पण तो काही आम्हाला आवडला नाही, म्हणून आम्ही इथे बुक केला. ओ, केवढी मोठी बिल्डिंग आहे ना. किती फ्लोर आहेत? 21 फ्लोर आहेत ना?
हा.
आणखी काम चालू आहे. आणि कलर काय एवढं लवकर द्यायला चालू केलं?
बाकीच्या बिल्डिंगचं झालंय, एकच राहिलं.
हेच राहिले का फक्त ए विंगचं?
बीच राहिलं.
डीच
हम्म.
आपली इथून एंट्री ना
ती बिल्डिंग आहे.
ही? पण आपला फ्लॅट बॅक साईडला येते ना?
कलर झाले, कलर झालाय तो बिल्डिंग आहे.
आपला फ्लॅट बॅक साईडला आहे ना?
मोस्टली ह्या साईडला.
कोणतं या? हा, आतमध्ये जायला काही परमिशन नाहीये, त्यामुळे इथूनच बघून जावं लागणार आहे फ्लॅट. आपण विचारूया का?
सगळे जातात विचारले.
फ्लॅट काय बाहेरूनच बघायला भेटला, म्हणजे बिल्डिंगच बघायला भेटली, फ्लॅट पण नाही भेटला. आता निघतोय आम्ही रिटर्न.
म्हाडाचे फ्लॅट रेडी झाले, त्यांना पोझिशन पण
हो. विहान गिअर टाकतो हा. तुम्ही फक्त स्टेअरिंग पकडा. अरे विओडी.
माझा हात साईडला काढला.
विहान अशी नाही करते. आणि इथे समोर म्हणजे जस्ट एक्झिट केलं की इथे ऑर्चिड इंटरनॅशनल स्कूल पण आहे. विहानला स्कूलमध्ये तिथे घालायचं. <laughs> विहान इथे जय बाप्पा सोबत खेळतोय ना. विहान कुठे आहे जय बाप्पा? आपण कुठून आणलाय जय बाप्पा? तुला माहिती आहे ना कुठून आणलाय आपण जय बाप्पा? तू सांग ना कुठून आणलाय आपण जय बाप्पा? कुठून आणलाय? Back to home. चलो विहान, आपण आलो घरी, म्हणजे सोसायटीमध्ये आलो, आता घरी चाललो आपण. हा चल, लिफ्टचं बटन तू प्रेस करणार ना? चल बटन प्रेस कर, बटन प्रेस कर लिफ्टचा. ये विहान. आणि घरामध्ये सगळा विहानने पसारा करून ठेवलाय. विहान, कुणाचे एवढे टॉयज पडले सगळ्या घरात? चल तुझं तू गोळा कर जा. काय करतो किचन मध्ये? हा त्या बघ डॅडीने काय बनवलंय? भेळ. काय हो?
भेळ.
तू खाणार का भेळ? तुला भेळ आवडती? तू खाणार चिमुने? चला भेळ रेडी झालेली आहे, मस्तपैकी भेळ खाऊन घेऊ. खूप भूक लागली आहे.
तिखट भेळ नाही नॉर्मल.
अच्छा, विहान स्पेशल भेळ आहे का? विहान पण खाऊ शकतो. विहान कम फास्ट.
ये ये लवकर ये, बघ काय बनवलंय, बघ बघ, ये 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 ये, चल भेळ खायला ये. बघ मम्मा काय खाते बघ. Yummy yummy tummy tummy. मस्त झाली भेळ. याच्यामध्ये काय नाही टाकलं, तिखट नाही टाकलं, मीठ पण थोडंसंच टाकलंय. हेल्दी अशी भेळ आहे.
उलट करायचं त्याला.
विहान, हा आमचा खाऊ आहे, तुझा नाही आहे. खा तू, खा, घे.
तिखट लागलं तुला.
तिखट नाही आहे ना याच्यात?
कांदा कांदा.
हा अच्छा, कांदा आहे ना, हो बरोबर आहे. विहान,
वियो.
विहान आता झोपलाय. म्हटलं थोडीशी भूक लागली तर घरामध्ये पपई आणली होती, त्याला म्हटलं पपई खावी म्हणून आता कट करते. आज 31 डिसेंबर आहे आणि स्पेशल काय बनवायचा हा विचार चालला होता. तर म्हटले नॉनव्हेज खाऊ वाटतंय, मग हे नॉनव्हेज घेऊन आले. नॉनव्हेजमध्ये आज आणलाय देशी कोंबडा. <laughs> आणि विहान काय खाणार आहे? Chicken rice. Vihaan, Vihaan chicken rice खाणार आहे का तू? ये. आज काय 31 स्पेशल असं देशी चिकन बनवूया.
तिथे मस्तपैकी आमचं जेवण हे झालंय. घरातलं पण सगळं भांडे वगैरे आवरून झाले आणि म्हटलं विहान काय करतोय पहा, तर विहान बलून सोबत खेळत बसलाय. विहान,
मामानं करून दिली म्हणजे
विहान. आणि विहानच्या मामाने विहानला बलूनला दोरी बांधून दिली आणि त्याला एकदाच दाखवले की कसा बलून खेळायचा, तर तो तसाच खेळत बसलाय बलून. वियो, तुला कोणी शिकवलं? मामाने शिकवलं. किती छान खेळतो वियो बलून सोबत. चला आता जुजू करायचंय का? झोपायचं का आता? विहान झोपायचं का? किती वाजले? 10 वाजले, 10. बस ना. चिऊ, ए चिऊ, किती छान खेळतो बलून विहान.
भारी करते.
हो.
त्याला फक्त दोरी पकडायला यायला पाहिजे हातामध्ये.
तेच की, तर दुरी लांब पाहिजे.
अरे पकडतोय ते.
लय भारी, त्याला कळाले आता.
<laughs>
नक्की ते जेवढी कट करायला नको ग, पटला म्हणजे पुन्हा आयुष्यात पकडायला नाही.
विहानची काय मस्ती इथे सुरूच राहणार आहे. आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. आणि व्लॉग आवडला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.